कुंकू माझा रायगडमध्ये ठिकठिकाणी आंदोलन महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सरकार विरोधात निदर्शन आहे आशिया कप दोन हजार पंचवीसमधील मधील भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा सा। उत्साह जगभरात असला तरी महाराष्ट्रात मात्र संतापाची लाट उसळली आहे ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज राज्यभरात या विरोधात संताप व्यक्त होतोय माझं कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलनाचा जज्वर हुंकार देत पाकिस्तानविरोधी ठाकरे सेनेकडून एल्गार पुकारला आहे महाड शहरात देखील याचे पडसाद उमटत असून या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत देशसेवेच्या प्रेमापोटी आम्ही रस्त्यावर उतरला असल्याचे म्हणत त्यांनी हा हुंकार दिला आहे बिरो रिपोर्ट सोरज लाईव्ह महाड रायगड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज माझं कुंकू माझा देश असं सर्व महाराष्ट्र राज्यात जे आंदोलन उभारलेलं आहे पहलगाम मध्ये झालेल्या आहेत कितीतरी महिला भगिनींचं कुंकू उद्ध्वस्त झालेला आहे आणि ज्यांनी हे केलं त्याच देशाबरोबर जो आज क्रिकेटचा सामना खेळला जातोय त्या सामन्याच्या निषेधार्थ की त्यांनी तो खेळू नये यासाठी आम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रातून महिला भगिनी एकत्र येऊन हे कुंकू केंद्र सरकारला पाठवणार आहोत की त्या सामन्याचा निषेध असावा असं आमचं म्हणणं आहे आपण बघितलं की पहलगाम हल्ला झाल्यानंतर आपल्या भाजप सरकारनी सिंधूर ऑपरेशन राबवलं एकीकडे एक देशाला असं दाखवायचं की आम्ही पाकिस्तानच्या विरोधात आहोत आणि सिंधूर ऑपरेशन राबवलंय त्या देशात जाऊन आम्ही सर्जिकल स्ट्राईक केलाय आणि आता दुसरीकडे त्याच ज्या पाकिस्ताननी आपल्यावरती हल्ला केला ज्या महिलांचं कुंकू उद्ध्वस्त केलं हिंदू स्वतः भाजप सगळीकडे सांगताय कि ज्या वेळेला मारण्यात आलं आपल्या निष्पाप भारतीय नागरिकांना तेव्हा म्हणे धर्म विचारून मारण आलं जर का हिंदू धर्म विचारला आणि मारलं तर त्याच पाकिस्तानी दहशतवाद्यांसोबत आता जे सामना खेळायला परमिशन दिले म्हणजे ह्या भाजप सरकारचे दुटप्पी धोरण आहे म्हणजे एका बाजूनी सांगायचं की आम्ही देशाच्या जे देशाची विरोधी शक्ती हो। आहे त्यांच्या विरोधात आहोत आणि दुसरीकडे त्याच जे शक्ती आहे त्याला कुठेतरी पाठबळ करायचं अशा प्रकारे भाजप सरकारचं दुटप्पी धोरण आहे त्याच्यामुळे आज पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आज आपण उद्धव साहेबांच्या ह्याच्या आदेशानुसार आज ऑपरेशन आदेशा आपण कुंकू सिंदूर पाठवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून हा जो सामना खेळवला जातोय तो कुठेतरी त्याला बंदी घातली पाहिजे आणि यापूर्वी जर का आपण पाहिलं की आपले जे बाळासाहेब ठाकरे होते हिंदू हृदय सम्राट त्यांची सुद्धा भूमिका हीच होती की जेव्हा जेव्हा पाकिस्तानने आपल्यावरती हल्ला केलेला आहे किंवा जेव्हा जेव्हा दहशतवाद पोसरवण्याचा प्रयत्न केलाय भारतामध्ये तेव्हा तेव्हा आपल्या बाळासाहेब ठाकरे जे आपले हे आहेत पक्षप्रमुख आहेत त्यांनी सुद्धा त्यावेळेला पाकिस्तानचा विरोध केलेला आहे आणि तीच भूमिका आज उद्धव साहेब पुढे घेऊन जात आहेत हेच आम्हाला सगळ्या शिवसैनिकांना आहे आता जर आपण बघितलं तर बावीस एप्रिलला पहेलगाम हल्ल्यामध्ये म्हणजे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो पहलगाम हल्ला केला आणि त्यामध्ये आपण जर बघितलं तर आपल्या भारतातले जवळजवळ सव्वीस नागरिकांचा मृत्यू त्या हल्ल्यामध्ये झाला आणि आज जर आपण बघितलं तर त्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले जे शुभम त्रिवेदी आहेत यांच्या पत्नी सुद्धा आहेत तर त्यांचंही असं म्हणणं आहे की त्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या ज्या पत्नी आहेत त्याही असं आहेत की पाकिस्तान आणि भारताचा जो सामना आहे तो रद्द करण्यात यावा कारण एकीकडे केंद्र सरकार ऑपरेशन सिंधू राबवत आहे आणि दुसरीकडेच भारत पाकिस्तान सामन्याला खेळण्यासाठी परवानगी देत आहे म्हणजे बी सी सी जे सचिव आहेत देवजीत सेकन्ना तर ते असं म्हणतात की आमचे बीसीसीआय हा निर्णय देऊ शकत नाही भारत आणि पाकिस्तान सामना रद्द करण्याचा पण केंद्र सरकारने भारत आणि पाकिस्तान सामना खेळण्यासाठी परवानगी दिलेली आहे म्हणजे एकीकडे -एक भारत सरकार ऑपरेशन सिंधू आणि दुसरीकडे खेळण्या सामना खेळण्यासाठी परवानगी देत आहे तर यातून भारता म्हणजे केंद्र सरकारचं जर सा आपण बघितलं तर राजकीय पोळी भाजण्यासाठी किंवा एक द्वेषाचं राजकारण करण्यासाठी आम्ही ते राजकारण थांबावं यासाठी सर्व शिवसेनेच्या शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या ज्या काही महिला आघाडी आहेत यांच्या माध्यमातून माझं कुंकू माझा देश या उपक्रमाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूर याची आठवण करून देण्यासाठी हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत आणि हे निषेध त्या केंद्र सरकार बद्दल करत आहोत